सरकारचं बजेट आलेलं आहे. आपण स्वतः अनेकदा राज्याचं बजेट सादर केलेलं आहे. कसं पाहता या बजेटकडे, काय अपेक्षा होत्या आणि त्या पूर्ण झाल्या असं वाटते का?
नाही, हे अंतिम बजेट नाही आहे, हा अंतरिम आहे. कोणत्याही सरकारची जर निवडणूक असेल तर आपण त्या निवडणुकीच्या अगोदर पूर्ण अर्थसंकल्प मांडत नाही. नवीन सरकार स्थापन झाल्यावर मग मात्र आपण अर्थसंकल्प मांडतो. आत्ता साधारणतः एप्रिल, मे, जून आणि जुलै एवढ्या चार महिन्याचा विचार यामध्ये करतो. मोदी है तो मुमकिन है. मोदी गरिबांच्या जीवनात आनंद निर्माण करणारी गॅरंटी म्हणजे मोदी. आणि त्या दृष्टीने काही मुद्दे आपण अर्थसंकल्पात बघितले. मग गरिबांना दोन कोटी घर देण्याचा विषय असेल, ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचा विषय असेल, अकरा कोटी साठ लक्ष शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे देण्याचा निर्णय असेल, किंवा माननीय मोदीजींनी नारी से नारायणी तक या धर्तीवर बचत गटांच्या योजना ज्या आहेत, अशा लेखानुदानच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी या आपल्या आर्थिक कायद्याच्या चौकटीत आहे त्या त्या गोष्टीवर भाष्य केलं आणि साधारणतः ही निश्चिती केली की मोदी की गॅरंटी है, देश आगे बढ़ेगा यानी आगे बढ़ेगा. राजनीति से ऊपर भयमुक्त भारत, भूकमुक्त भारत, विषमता मुक्त भारत, आनंदाने युक्त भारत, रोजगारयुक्त भारत हा जो संकल्प आहे या संकल्पाला दिशा देण्याचा साधारणतः सुतोवाच या अर्थसंकल्पातून केला आहे.
अर्थव्यवस्था वाढत चालली आपल्याली, जगातल्या तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था आहे असाही दावा केला जातो.
चाललोच आहे आपण तिसऱ्या नंबरवर. आपण तसंही दोन हजार दहामध्ये अकराव्या क्रमांकात होतो. मोदीजी आल्यानंतर आपण पाचव्या क्रमांकात गेलो. आता पुढचा टप्पा हा तिसऱ्या क्रमांकाचा आहे. म्हणजे आपल्याला आपल्यावरती जर्मनी आणि जपान आहे आणि जर्मनी आणि जपानला आपल्याला पार करून साधारणतः आपण जर फाईव्ह पॉईंट काही ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे गेलो तर मग आपण जपानच्या पुढे जातो आणि मग अमेरिका, चीन आणि भारत हे तीन आपले जगातले आर्थिक दृष्टीने शक्तिशाली देश होते.
कुठेतरी विरोधकांवर आरोप केला जातोय का शेतकऱ्यांसाठी या बजेटमधून काहीच दिलं नाही आहे आणि सर्वसामान्यांना कुठे दिलासा नाही वाढला, उलट कॉर्पोरेट जगातला दिलासा देण्यात आला.
मग वाटतं त्यांना अर्थसंकल्प माहीतच नाही की निवडणुकीच्या अगोदर वोट ऑफ अकाउंट होतो. दुर्दैवाने थोडं आपलं कायदा करताना शिक्षणसुद्धा निवडणुकीत उभं राहताना केलं पाहिजे की का असा विचार पडावा असं काही लोक का वागतात माहीत नाही. हा काही पूर्ण अर्थसंकल्प आहे का, तो जुलैत येणार आहे अशी टीका करायची. आणि समजा काही चांगलं दिलं असतं तर हेच म्हणाले असते, निवडणूक पाहून या घोषणा आहे, घोषणांचा पाऊस झाला. हे कादर खान होता नाही का चित्रपटामध्ये डबल ढोलकी करणारा, त्या भूमिकेत राहण्याची आवश्यकता नाही आहे.
नक्कीच विरोधकांनी डबल ढोलकीपणा करू नये तर अभ्यास करावा असा सल्ला जो आहे sudhir mungantiwar यांनी विरोधकांना दिला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह Parag Dhobade, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.